शिकवते का? A for, B for, C for.
वा, हुशार आहे.
आला हा आवाज, एवढं येते तुमच्या. आता पाहू ना. आणि कॅटला इंग्लिश मध्ये काय म्हणते? तुम्ही चिटिंग करायची नाही. हा, काय म्हणते कॅटला? जेवढे हुशार आहे तेवढ्यांनी उत्तर दिलं आणि बाकीच्यांनी मात्र, बाकीच्यांनी याच्या त्याच्याकडे पाहून मागून उत्तर दिलं. काय म्हणते? हा, आणि असंच टाकलं मुलांना इंग्लिश शाळेमध्ये त्या आई वडिलांनी. आणि मग मुलाला कळायला लागलं की कॅट म्हणजे मांजर होते. आणि मग डी फॉर आणि डॉग म्हणजे बस, एवढं पाठ झालं त्या मुलांना. तुमच्या गावातल्या मुलांना जसं येतंय उत्तर, तसंच त्या मुलांनी पाठ केलं. आणि पाठ केल्यानंतर मग काय, घरी आला. 3 वर्ष इंग्लिश मिडियमच्या शाळेत होता आणि मग मात्र कुठे 8 महिने झाले होते, KG 1, KG 2, first standard करता करता पहिल्या वर्गात आलाय तो. 5 वर्षाचा झाल्यावर first standard, KG 1, nursery, KG 1, KG 2, 3 वर्ष गेले. आणि चौथ्या वर्षी मग तो जेव्हा 5 वर्षाचा झाला, आला फर्स्ट स्टँडर्डला, पहिल्या वर्गात. आणि त्याला शिकवलं कॅट, डॉग हे जे म्हणताय ना ते सगळं. आणि घरी आल्यानंतर मग काही इंग्लिश बोलायला लागला. आई वडिलांना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला, माझा मुलगा इंग्लिश बोलायला लागला. आणि तो काय म्हणत होता माहितीये का आईला? आईजवळ गेला, आईचा हात पकडला आणि आईला म्हणते, मम्मी मम्मी. कारण आता कुठं आई म्हणते, mummy mummy you are a cat. आई तू कोण आहे?
मांजर.
आई तू कोण आहे?
मांजर.
तुझ्या आईला म्हणताय का तू? असं त्या मुलाने उत्तर दिलं. आईला वाटलं आपला मुलगा इंग्लिश बोलायला लागला. आईने लगेच वडिलांना सांगितलं, वा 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 वा, तुम्ही मात्र आपल्या मुलाला इंग्लिश मिडियमच्या शाळेत टाकलं आणि परिणाम आपला मुलगा इंग्लिश बोलायला लागला. आई म्हणाली बाळाला, बाळू चल बाबाकडे, बाबाला इंग्लिश बोलून दाखव. मोठा हुशार होता महाराज, लहान होता पण. बाबाला तो जाऊन म्हणायला लागला, पप्पा पप्पा you are a dog. Dog म्हणजे? आणि पप्पा तुम्ही कोण आहे? स्वतः म्हणू लागले. अरे अरे, आईला डॉग, बरोबर ना?
नाही.
हा, पप्पाला डॉग ना आईला कॅट केलं.
अरे, आई म्हणजे मांजर नाही आणि वडील म्हणजे काही कुत्रा नाही. त्या मुलाने जरी म्हटलं असेल, पण हीच आई आहे जे तुम्हाला प्रत्येक कार्यात मदत करते. अरे, रात्रभर मात्र हीच आई आहे जिने 9 महिने 9 दिवस पोटात मात्र तुम्हाला वागवलेलं आहे. एवढाच नाही तर ज्या काही त्रास झाला, ज्या वेदना झाल्या, तिने सहन केलंय. तळहाताच्या फोड्याप्रमाणे तुम्हाला जपलेलं आहे आणि तळहाताच्या फोड्याप्रमाणे जपून तुम्हाला लहान्याचं मोठं केलेलं आहे. 9 महिने 9 दिवसाचा त्रास वेगळा आणि त्या अवस्थेत देखील स्वयंपाक करावा लागत होता, कपडे धुवावे लागत होते. स्वयंपाक करून मात्र घरच्यांना द्यावा लागत होता, सासू सासऱ्यांना द्यावा लागत होता, घरचे काम करावे लागत होते आणि त्यातही मात्र पीडा. आणि अशा कित्येक आई इथे बसलेल्या आहे की ज्या मात्र असेल गर्भवती तरीही नाही काही घरी म्हणून शेतात जाऊन राब राब राबावं लागतं, कपडे शिवावं लागते, दुकानात भाजीपाला विकावा लागतो, लोकांच्या मजुरीने जावं लागतंय. ठेवा त्या आईची जाण की त्या आईने तुमच्यासाठी काय नाही केलं.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.